श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक महिन्यातील सर्वात पवित्र दिवस, तो म्हणजे त्रिपुरा पौर्णिमा. या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि देवी लक्ष्मी आणि माता तुळशी यांची एकत्रित पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा अंत भगवान शिवांनी केला आणि त्या विजयाचं स्मरण म्हणून हाच दिवस त्रिपुरा पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. या दिवशी केवळ पूजा नव्हे तर ध्यान, दान, दीपदान आणि काही खास असे उपाय देखील या दिवशी केले जातात. उपाय आपल्याला अगदी प्रभावशाली असे आपल्या जीवनामध्ये ते ठरू शकतात. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे त्रिपुरा पौर्णिमेचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे, कोणत्या देवीदेवतांची पूजा या दिवशी केल्याने तुमच्या जीवनात इच्छित फलप्राप्ती तुम्हाला मिळू शकते आणि सर्वात खास म्हणजे असे पाच गुप्त उपाय जे तुमचं आयुष्य धन, आरोग्य आणि सौख्याने भरून टाकतील. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला आतापर्यंत लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर या तिन्ही गोष्टी पटकन करून टाका. मित्रांनो, कार्तिक महिना हा विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला विष्णू भगवान क्षीरसागरातल्या शयनातून पूर्णपणे जागे होतात आणि या दिवशी तुळशी विवाहाचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असते. त्रिपुरा पौर्णिमा म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय. या दिवशी दीपदान, स्नान, ध्यान, व्रत केल्याने अनेक जन्मांचे पाप हे नष्ट होत असते असं पुराणात म्हटलं आहे. त्रिपुरे पौर्णिमा तू दीपदान महाफलम याचा अर्थ असा होतो की या दिवशी केलेलं दीपदान सहस्त्र सूर्याच्या तेजा एवढंच आपल्याला पुण्य देत असतं. मित्रांनो, भगवान शिव त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे त्रिपुरारी नावाने शिवाची पूजा करायची आहे. शिवलिंगावर पांढऱ्या फुलांनी की आणि गंगाजलनी अभिषेक तुम्हाला घालायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप घरातल्या शिवलिंगावरती केला तरीही चालेल किंवा मंदिरात जाऊन केला तरीही चालू शकतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची एकत्रित आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे. घरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या फोटोसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. ओम ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. माता तुळशीची पूजा. या दिवशी माता तुळशीची पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. तुळशीला जल अर्पण करा. तुळशीसमोर शंख ठेवून दिवा लावायचा आहे. तो शंख रात्रभर तुळशीजवळ तुम्हाला ठेवला पाहिजे. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी म्हणजेच तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्याला चांगला चांगला आशीर्वादही देत असते. मित्रांनो, घरातील प्रत्येक कोपऱ्यात स्वच्छता करायची आहे. प्रत्येक कोपऱ्यात संध्याकाळी तुम्हाला घरात संपूर्ण घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी अकरा दिवे लावायचे आहेत. दरवाजाजवळ, देवघरात, अंगणात या दिवशी मांसमद्य, कांदा, लसूण हे वर्ज्य करायचं आहे, त्यांचा त्याग करायचा आहे.
देवघरात सुकलेली फुलं असतील, हार असतील दरवाजाला सुकलेले, तर ते तुम्हाला काढून टाकायचे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात शिरणार नाही. कारण की पौर्णिमा आहे, त्यामुळे खूप नकारात्मक ऊर्जासुद्धा या दिवशी प्रभावित झालेली असते आणि ते असं कोणतं तरी घर शोधत असते ज्या घरामध्ये अशुद्धता आहे किंवा ज्या घरातलं वातावरण शुद्ध नाही आहे, जिथं देवीदेवतांचा वास नाही. देवीदेवता हे जिथं तिथेच वास करतात ज्या घरामध्ये या दिवशी अगदी देवीदेवतांची योग्य ती पूजा केलेली असते, सर्वत्र प्रकाशमय वातावरण असतं, धूपदीपांचा सुगंध घरवा घरातून दरवळत असतो आणि घरात उंबऱ्यात गेल्या गेल्यास घरामध्ये प्रसन्न वाटत असतं. अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा शिरत नाही. ज्या घरामध्ये अशा गोष्टी काही नसतात, ज्याच्या उलट असतं, घरामध्ये कचरा असतो, घाण असते, अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही पटकन शिरत असते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी उंबऱ्यापासूनच छान अशी रांगोळी, दिवे, त्यानंतर घरामध्ये उंबऱ्यावरती तुम्हाला कापूर जाळायचा आहे, जेणेकरून अशी ऊर्जा जी आहे ती घरामध्ये शिरणार नाही. देवघरात वगैरे सुकलेली फुलं असतील तर ते संध्याकाळच्या वेळेला सुद्धा तुम्हाला काढून बाजूला करायचे आहेत. शक्य असल्यास रात्री जागरण करा, कारण शिव विष्णू नामस्मरण हरिपाठ करणं या दिवशी रात्रभर किंवा अर्ध्या रात्रीपर्यंत खूप महत्त्वाचं आहे. त्याने शिव प्रसन्न होत असतात. त्रिपुरा पौर्णिमेच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा लावा आणि मनातल्या मनात म्हणायचं आहे, हे महादेवा, माझ्या घरातील अंधार अडचणी दूर करा. याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात लक्ष्मीचा वास होत असतो. तुळशीच्या पानांचा उपाय जो आहे तो या दिवशी केला तर तुम्हाला धना धनाचे धनासंबंधीचे जे तुमचे प्रश्न आहेत ते तुमचे सोडवण्यासाठी खूप तुम्हाला ऊर्जा देणार आहेत. तुळशीचं एक पान घेऊन त्यावर केशर आणि चंदन लावा आणि हे पान तुळशी माता म्हणजेच माता लक्ष्मीच्या चरणावरती तुम्हाला ठेवायचं आहे, भगवान विष्णूंच्या चरणावरती तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यावरती व्यवस्थित अशी पूजापाठ करायची आहे, मंत्र बोलायचे आहेत आणि त्यानंतर हे पान जे आहे ते तुम्हाला तिजोरीमध्ये किंवा जुमी तुम्ही जिथे धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे धन वाढते आणि आर्थिक तुमची संकटे जी आहेत ते नष्ट होत असतात. लक्षात घ्या, त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी असे साधे साधे उपाय जरी तुम्ही केले तरी तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग हे खूप तुम्हाला उघडताना बघू शकता. आणि माता तुळशी, तुळशीचं पान एवढं मौल्यवान आहे या कार्तिक महिन्यामध्ये की अगदी छोटासा जरी हा तुळशीच्या पानाचा उपाय जरी केला ना तरी तुम्ही एका रात्रीत करोडपती बनू शकता. एवढा महत्त्वाचा हा उपाय आहे. तुळशी ही साधारण तुळशी नाही, तिच्यामुळे अख्खं आयुष्य माणसांचं रात्रीत बदललेलं आहे. त्यानंतर दानाचा उपाय. या दिवशी गरिबांना अन्नदान करा. गूळ, तूप किंवा खीर द्याय द्यायची आहे. दान केलेलं जे आहे ते पितृदोष, आपला कर्मदोष दूर होतो. त्यामुळे आपल्याला पुण्य चांगलं प्राप्त होतं आणि देवी देवतांची सुद्धा कृपा आपल्यावरती राहत असते. आपण आपल्या जीवनात पुण्य प्राप्त करण्यासाठी आपण देवी देवतांची पूजा तर करत असतो, पण कुठेतरी आपले पितृ नाराज असतात आणि त्यामुळे आपलं चांगलं होत नाही, भलं होत नाही. त्यासाठी आपल्याला एकाच दिवशी पितरांनाही प्रसन्न करायचं आहे आणि लक्ष्मीची पूजासुद्धा करायची आहे. रुद्राक्षाचा उपाय या दिवशी करायचा आहे. रात्री भगवान शिवाला एक रुद्राक्ष अर्पण करा आणि दुसरा स्वतःजवळ धारण करा या रात्री. हा उपाय आत्मविश्वास वाढवतो, आरोग्य सुधारतो आणि मनाला शांती देत असतो. या दिवशी ध्यान संकल्प करायचा आहे. रात्री चंद्राकडे पाहून हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की चंद्रदेवा, माझ्या मनातील अंधार दूर करा, माझ्या घरात सुख समाधान आणि प्रेम नांदो. हा उपाय मनशांतीसाठी आणि कौटुंबिक सुखासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यामुळे असे तुम्हाला छोटे छोटे उपाय या दिवशी नक्की आवर्जून करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणायची आहे. तर भक्तांनो, ही होती त्रिपुरा पौर्णिमेची पूर्ण माहिती आणि पाच प्रभावशाली असे उपाय. कोणताही एक उपाय या दिवशी केला तरी खूप आहे. या दिवशी श्रद्धेने केलेले हे उपाय तुमचं नशीब उजळवू शकता, आयुष्यात प्रकाश आनंद वाढवतील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या अशाच भक्तिमय चॅनलवरती येत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी मातेचा गुप्त असे रहस्यमय उपाय. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.